नमस्कार स्वामी भक्तांनो, प्रिय भक्तांनो, आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा असा एक मंत्र पाहणार आहोत. हा मंत्र दररोज एकशे आठ वेळा जप केल्याने साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्यावर प्रसन्न होतील. जो कोणी हा मंत्र मन लावून ऐकतो त्याची इच्छा स्वामी स्वामी अवश्य पूर्ण करतात आणि तुमच्या जीवनात धनाची धनसंपत्तीची कमतरता कधीच कमी होऊ देत नाहीत.
धनसंपत्तीची
त्यामुळे तुम्ही हा मंत्र मन लावून ऐका, जेणेकरून तुम्हाला या मंत्राचा परिपूर्ण लाभ मिळेल. मित्रांनो, जर तुम्हाला पैशाची अडचण येत असेल, तुमचे काम होत नसतील तर घाबरून जाऊ नका. आता स्वामी माऊली तुमच्या पाठीशी आहे. तुमचे कर्ज वाढतच चालले आहे. तुम्हाला तुम्हाला तुमचे कर्ज कसे कमी करू याच गोष्टीचा विचार तुम्हाला पुढे जाऊ देत नाही, तर घाबरून जाऊ नका. स्वामी माऊली तुमचे कर्ज कमी करण्यास मदत करतील व तुमचा आत्मविश्वास वाढवतील. मित्रांनो, हा मंत्र जप केल्याने तुम्हाला कोणत्या ना कोणत्या वाटेने स्वामी पैसे प्राप्त करून देतील.
तुमच्याकडे
तुझा स्वामीवर विश्वास असेल तर तुम्ही हा मंत्र जप करून तर पहा, तुम्हाला पैशाची क कमी कधीच होऊ देणार नाहीत. स्वामी तुमच्या पाठीशी हमेशा आहेत. तू तू तुझे मन विचलित होऊ देऊ नकोस. तुम्ही स्वामींचा हा चमत्कारी मंत्राचा जप करा, तुमचे कर्ज स्वामी कमी करतील.
मित्रांनो
स्वामी माऊलींचा हा मंत्र जप केल्याने तुम्हाला स्वामी स्वामी माऊली तुमच्या घरात कधी पैसे ठेवून जातील तुम्हाला पण कळणार नाही. स्वामी महाराज कधीच भक्त भक्तांना निराश करत नाहीत. मित्रांनो, तुम्हाला गुप्त धन मिळे मिळेल. तुम्ही एकशे आठ वेळा हा मंत्र जप करा. सलग दहा मिनिटे हा मंत्र जप केल्याने तुम्हाला धनप्राप्ती झाल्याशिवाय प्र प्रसन्न केल्याने स्वामी तुमच्या तुम्हाला धन, पैसा, सुख, समृद्धी व तुमच्या परिवारा परिवारावर शांतीचे वातावरण प्रदान करतील.
राहणार नाही. स्वामींना
मित्रांनो, तुम्हाला जप करण्यास वेळ मिळत नसेल तर तुम्ही तुमच्या घरात हा शक शक्तिशाली मंत्र लावून ठेवून द्या.
काही कारणा
तुम्ही हा मंत्र तुमच्या घरात ऐक ऐकत असाल तर तुमच्या घरातील न नकारात्मक शक्ती निघून जाईल व तुम्हाला चारी दिशेने पैसे येण्यास सुरुवात होईल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ माऊली अवश्य लिहा. मित्रांनो, आपल्या चॅनलला सपोर्ट करा. स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज अवश्य लिहा. चला तर मग आपण हा शक्तिशाली मंत्राला सुरुवात करूयात.
ओम दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः। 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 ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय
ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय
श्वराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय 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 श्री स्वामी समर्थाय
ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय
श्वराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय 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 श्री स्वामी समर्थाय नमः।
ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः।
ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय
श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः।
ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय
श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः।
ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय
श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः।
ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय
श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः।
ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय
श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः।
ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तीश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्य।